नमस्कार साहेब.
कोण? या या या.
मी बाबूराव उर्फ विकी.
हा कोणा?
AburaoAburaoचा चिरंजीव.
बरं बरं या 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 या, आत या.
आता विदेशात जायचं ठरवलंय ना मी.
बरं इकडे आमच्याकडे काय काम तुमचं?
अं, शिक्षणासाठी विदेशात जातोय.
बरं.
दहा लाखाची गरज होती.
तसे आपले संबंध चांगले आहेत पण अं, परत केव्हा करसाल?
एक दोन वर्षाचा कोर्स आहे झाला का तुम्हाला मी लगेच परत करेल.
ठीक आहे या बसा. अरे रामू ही दहा लाखाची बॅग आण. यांना पाच लाख रुपये द्यायचे आहेत. पाच घेऊन जा पण दोन वर्षांना परत करा.
नाही दहा लाख पाहिजे सर.
बरं रामू आण दहा जाऊ दे दहा देऊन टाकू. याच्या वडिलाचे आजोबाचे आपले चांगले संबंध आहेत. ठीक आहे बसा विकी.
धन्यवाद धन्यवाद हा साहेब.
हां चहा वगैरे येताना घेऊन ये रामू. हं.
अं, पण तुम्ही स- एवढं मोठं घर तुमचं एवढं तुमचं वैभव पाहिलं मी पण एक मला एक प्रश्न पडला पंधरा मजले आहेत तुमच्या घरावर यायला खूप त्रास झाला होता लागला पण लिफ्ट का नाही हो?
हं. त्याचं असं आहे मी एकदा मुंबईला गेलो होतो कामासाठी.
हा.
तिथं लिफ्टमध्ये अडकलो एक तास.
हा.
त्यामुळं मला असं वाटलं की घरी लिफ्ट करायचीच नाही. आणि तसंही लोक व्यायाम करायसाठी फिरत असतात त्यामुळे फिरणं होते आणि लिफ्टची भीती गेली त्यामुळं आम्ही लिफ्ट केली नाही.
अरे बापरे हे सगळं ठीक आहे पण आता सांगा आता तुम्ही एवढे श्रीमंत आहे आणि तुमचं शरीर पण जाडजूड दिसतंय तुम्ही जर मेले तर न्यायचं कसं मग तुम्हाला?
अरे तुझे मी दहा लाखाचं काम करतो आणि तू माझ्या मरणाचा विचार करतो. रामू ते चहा आणि ते त्याचं राहू दे याला आकारून द्या. जा रे जा चाल.
अरे पैसे द्या ना हो.
नाही रे ते जरा खाले होय नाही तर नोकराला टाकू नका. माझ्या मरणाचा विचार करतो. जा पळ पळ पळ.
मी वडिला वडिलांना पाठवतो माझ्या वडिलांना.
हो तू पळ आणि जाय.
राम राम मालक.
अरे या बुराव या.
आमचा बाबूराव आला होता की त्याला दहा लाख रुपये तुम्ही नाही म्हणले.
हम्म का नाही म्हणलं याचं कारण विचारलं का पोराला?
ते म्हणला साहेब देतो म्हणले आधी नंतर नाही म्हणले आणि मी आला निघून त्यो.
अहो ते मला काय म्हणला?
काय म्हणला तुम्हाला?
तुम्ही मेले तर खाली कसं न्यायचं म्हणला. हे पद्धत आहे का?
आता लेकर बाळ मोठे झाले शिकून त्याच्या तोंडाला कुठं धरता मालक?
पण असं बोलू नये.
हे बा काय म्हणलं ते
मी मेल्यावर खाली कसं न्यायचं म्हणलं.
त्याचं बरोबर आहे, तुमच्याकडे लिफ्ट नाही मी बी थक्को चालत चालत आलो वर आता त्यामुळे म्हणलं असेल ते मला घेऊ नका
मनावर घेत नाही पण मी त्याला पैसे देऊ शकत नाही.
एक मिनिट हे पा तुमचा मरणाचा प्रश्न आहे ना तुम्ही जाडजूड आहे ते माहिती आहे तुम्ही मेले तर तुम्हाला न्यायची काय गरज आहे इथं तुकडे करायचे कट कट एका थैलीत भरायचं आणि घेऊन जायचं काय आहे तिच्यात
आबुरावला हाकारून द्या. आबुरावला आधी रामो आबुराव जा बाहेर आबुराव.
अहो अहो द्या ना पैसे.
आपले संबंध गेले खड्ड्यात जा.
तुकडे करून न्यायचं खरं सांगतो मी
जा
अं, अं, नमस्कार
अबा बाबा भाई हे ढबुराव वाटते.
अं, मी माझं पोरग आबूराव नातू बाबूराव आणि मी डबूराव तुमचा
हो ओळखीतो तसं मी ऐकलंय तुमचं. अहो पण काय संस्कारच दिसत नाहीत तुमच्या घरामध्ये ढबुराव.
अहो नातू ते ऐका की नातू चाललाय शिक्षणाला तिकडं विदेशात त्याला दहा लाख रुपये पाहिजे दहा लाख द्या की
अरे आम्ही देतो म्हणल्या होत्या तुमच्या पोराला पण त्यानं जरा आमचा अपमान केला.
मी कष्ट करून तुमचे पैसे देऊन टाकीन
अहो आम्ही विश्वास ठेवला होता पण पोरानं अपमान केला.
काय बोलला नातू नातू
तुमचा बाबूराव म्हणला की तुम्ही मेल्यावर खाली न्यायचं कसं ही पद्धत आहे का?
अहो पोरग बिघडून गेलं माझं नातू हे बोललं काय का नातू काय म्हणला तुम्हाला
तुम्ही मेल्यावर खाली न्यायचं कसं म्हणला?
बर
बरं पोरग आलं थोड्या वेळानं ते म्हणलं की ते एक प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह करतो तुम्हाला तुकडे करून खाली न्यायचं.
आधी आपण नातवाचं मनावर घेऊ नका पोराचं मनावर घेऊ नका माझ्या तोंडाकडं बघा आणि त्याला शिक्षणाला दहा लाख रुपये द्या मालक
अहो द्यायला तयार होतो पण पद्धत बदलायला लावा बोलायची.
यप्पा तुमचा प्रश्न मरण्याचा आहे ना यप्पा ते म्हणलं ग- अं, काय काय म्हणलं ऐक ल- विसरून जातो मी काय म्हणलं
हा. खाली ढकलून द्या द्याय तुम्हाला मेल्यावर न्यायचं कसं म्हणला?
आणि नातू म्हणला मेल्यावर नाहीच कसं माझं पोरग म्हणलं तुकडे करून न्या मी तुम्हाला चांगला सल्ला देतो पटलं तर ऐका तुमचा एवढा मोठा बंगला आहे तुम्ही त्या आता माग पुढं कोणीच नाही या घरालाच फुकून द्यायचं जाळून टाकायचं सगळं तुम्ही जागेवर म्हणून जासाल ना.
तुकडे करून न्या. हा. याला हाकारून द्या म्हातार याला सगळे सारखे एकाच खानदानचे हाकारून द्या मला धक्का रामो रामो. मरणावर टपलेत हे. आजपासून पैसे देणं बंद देवा.